नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
अंकुश आहेर यांचा यू टर्न, महायुतीच्या उमेदवारास निवडून देण्याचे आवाहन. आधी मतभेद होते, पण आता नाहीत. जवळा बाजार येथील भाजपाचे पदाधिकारी अंकुश आहेर यांनी मतदान 4 दिवसावर आले असता आपली भूमिका बदलवत यू टर्न घेतला. काही दिवसापूर्वी दोन्ही प्रमुख उमेदवारांना आमचा पाठिंबा नाही असं म्हणणारे अंकुश आहेर यांनी आज महायुतीच्या उमेदवारांचे काम करणार असे म्हणाले. आमदार राजू नवघरे यांच्याबरोबर आमचे मतभेद होते. आमचे कार्यकर्तेही त्यांच्यावर नाराज होते, परंतु आमदार राजू नवघरे यांनी चूक झाल्याचे मान्य केल्याचे ते म्हणाले. त्यामुळे आमचे मनभेद होऊन आम्ही एक दिलाने कामाला लागलो असं त्यांनी सांगितले.
आम्ही वसमत विधानसभा मतदारसंघातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये आमचे मतमतांतर होते म्हणून निर्णय झालेला नव्हता. मग आम्ही परत 15 तारखेला बैठक बोलवली. या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवाराचं काम करण्याचं ठरवलं आणि त्या अनुषंगानं आपण पक्षाच्या विरोधी भूमिका घेऊ शकत नाहीत. पक्षाची जी भूमिका असेल, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व इतर पक्षाशी अन्य घटकाशी युती केलेली आहे आणि त्या युतीची निवडणूक या वसमत विधानसभा मतदारसंघात युतीचे उमेदवार आहेत, त्यामुळे आम्ही वेगळी भूमिका घेऊ शकत नाही. पासूनच महायुतीच्या प्रचाराला आम्ही तसं काही वेगळा प्रचारही केला नव्हता आणि वेगळी भूमिकाही नव्हती. परंतु काही सगळ्या लोकांची काही हे होते की बाबा मागच्या काळामध्ये आमच्या कार्यकर्त्याला काही त्रास झाला होता. आमच्या प्रत्येक गावातल्या सरपंचाला असेल, सोसायटीच्या चेअरमनला असेल, वैयक्तिक कामामध्ये काही लोकांना त्रास झालेला असेल, तो त्रास झालेला होता. त्या संदर्भात आम्ही म्हणजे कुटुंब म्हणून एकत्र आलो. कुटुंबातसुद्धा वादविवाद होतात. कुटुंबात वादविवाद झाली तरी आपण वेगळं होण्याचा निर्णय घेत नाहीत शक्यतो. म्हणून कुटुंबाच्या कुटुंब प्रमुखाला त्या गोष्टी सांगतो आणि त्याच्यानंतर आपण सगळं कुटुंबामध्ये काम करतो. त्याच पद्धतीने आम्ही महायुती म्हणून आमचे काही मनभेद होते, मतभेद होते, मनभेद नव्हते. म्हणून जे मतभेद होते ते दूर झालेले आहेत आणि आम्ही त्या मतभेदाच्या कुठेही आम्ही या निवडणुकीत आम्ही ते येऊ देणार नाहीत समोर आणि महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचा मतदारसंघाला माहीत आहे की विद्यमान आमदाराकडून वैयक्तिक कार्यकर्त्याला त्रास झाले होते आणि त्यांनी ते मान्यसुद्धा केले.
कार्यकर्त्यांना
आमच्या ऑफिसवर आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं माझ्याकडून त्रास झाले होते, मी वेगवेगळ्या म्हणजे अशा युत्या झाल्या असं मला वाटलं नव्हतं ही युती होईल म्हणून. आणि त्यांनी ते त्रास झालेले सांगितले आणि आजही आमच्यामध्ये सुद्धा चर्चा झाली की बाबा ठीक आहे, आता त्रास झाले म्हणजे आपण महायुती सोडून जाणार आहेत का? कारण महायुतीचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे, या राज्यामध्ये आलं पाहिजे असं आमच्या सगळ्याचं मत होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही महायुतीचं काम करणार आहोत. करावं कार्यकर्त्याच्या माध्यमातून हा निर्णय झालेला आहे, माझ्यापेक्षा कार्यकर्त्याच्या माध्यमातून झालेला आहे. नाही, मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्या माझ्या सहकारी म्हणजे माझे सगळे पक्षामध्ये काम करणारी जी मंडळी आहे माझ्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आम्ही महायुती म्हणून काम करणार आहोत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.